श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त अक्कलकोट नगरी स्वामींच्या जयघोषाने गेली दुमदुमून. अक्कलकोट स्थित असलेले अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज श्री स्वामी समर्थ महाराज यांचा आज प्रकट दिन. अक्कलकोट नगरी स्वामींच्या जयघोषाने दुमदुमून गेली. अक्कलकोट नगरीत स्वामींच्या प्रकट दिनाच्या 12च्या वेळेला 1 लाख भाविक अक्कलकोट नगरीत दर्शनाला आले होते. दुपारी 12 वाजता मंदिर प्रशासनाकडून स्वामींचा प्रकट दिन साजरा करण्यात आला. स्वामींच्या पादुका पाळण्यात ठेवून प्रकट दिन साजरा झाला. भाविकांनी मुक्तपणे गुलाल उधळून स्वामींच्या चरणी भाविक नतमस्तक झाले. Bureau report, SBN Marathi.